तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता नववी ची जी घटक चाचणी क्रमांक एक परीक्षा होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक एक परीक्षेसाठी आपण सराव प्रश्नपत्रिका या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्याशी शेअर करतो. त्याच्यातलंच एक प्रश्नपत्रिका आहे. पहिला विषय आपला मराठी. तर मराठी विषयाची तर मराठी विषयाची ही जी सराव प्रश्नपत्रिका आहे तर ती तुमच्याशी शेअर करतोय. एकूण वीस गुणांची ही प्रश्नपत्रिका असेल. तर या स्वरूपामध्ये तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये प्रश्न दिसतील, जेणेकरून तुमचा परीक्षेचा जो सराव आहे तो चांगल्या प्रकारे होईल आणि ह्या फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही तयारी केली तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. विषय मराठी, वीस गुणांची ही परीक्षा. प्रश्न क्रमांक एक अ आहे, पुढील उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार काय करा, कृती करा. डोंगरामी गोवासियांच्या ठाई उद उद्याचे मातीकाम होत होते. इथपासून ते शेवटी इथं आहे, तयासी तीर्थीचेची फळ झाले. तर चक्रधर स्वामींसाठी तर पहिला आकृतीबंध पूर्ण करा, एक गुणांसाठी, याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क. चक्रधर स्वामींसाठी पाठात आलेल्या दोन नावे, चक्रधर स्वामी जे आहेत त्यांच्यासाठी एकूण दोन नावं या उतार्यामध्ये आलेली आहेत, ती तुम्ही वाचून शोधायची आहेत. त्याच्यानंतर पुढचं आहे उतार्यातील शब्द पुढील शब्दांना प्रचलित मराठी शब्द सांगा. म्हणजे आता प्रचलित प्रमाण मराठी शब्द सांगा. कठिया, त्याला मराठी शब्द कोणता? सी, त्याला मराठी शब्द कोणता? म्हणजे हे जे आता जो प्रचलित मराठी शब्द आहे आताच्या भाषेत आपण वापरतो तो लिहायचा आहे. काही सिया, कवनी. त्यानंतर पुढचं जे आहे परत एक उतारा दिलेला आहे आपल्याला. अनुताईंनी शिक्षणाच्या अनुषंगाने अन्य क्षेत्रातही अनुताईंनी फार मोठे काम केले आणि निवडून काम करणं हे अतिशय अवघड असतं इथपर्यंत. तर बघा, डॉट डॉट निवडून काम करणं अतिशय अवघड असतं. कुठलं क्षेत्र? आदिवासी क्षेत्र निवडून काम करणं अतिशय अवघड असतं. अनुताईंनी अन्य क्षेत्रात, अन्य कुठल्या कुठल्या क्षेत्रात कामं केलेली आहेत, तर शिक्षणाबरोबरच त्यांनी बालकल्याण, मुकबधीर हे सगळे खूप कष्ट घेतले इथपर्यंतचा भाग, तर त्याचा तिथं उल्लेख करायचा. त्यानंतर स्वमत, स्वमत म्हणजे सहा ते आठ ओळीमध्ये लिहायचं आहे तुमचं स्वतःचं मत. माणसाच्या जडणघडणीत असलेले नात्याचे महत्व सोदाहरण स्पष्ट करा. उदाहरण देऊन स्पष्ट करा की माणूस त्याची जडणघडण होत असताना नातं किती महत्वाचं आहे ते तिथं सांगायचं. प्रश्न दोन अ, पुढील पद्याच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. तर आता ही कविता दिलेली आहे, तर त्या कवितेच्या आधारे काय करायचं, सूचनेनुसार कृती पूर्ण करायची. आता ह्याच्यामध्ये काय येतं महत्वाचं, खाली दिलेल्या शब्दांसाठी उपमा लिहा.
विठ्ठल, त्याच्यासाठी उपमा कुठली आली आहे? हृदय. त्याच्यासाठी कुठली उपमा आलेली आहे ती लिहायची. त्यानंतर योग्य जोड्या लावायच्या, हे सुद्धा एक गुणांचं आहे. विठ्ठलाला धरले अ गट आहे, विठ्ठलाच्या पायात पायी घातलेली बेडी, शब्दरचनेच्या जुळणीने तू म्हणजे मीच या शब्दाने आणि भक्तीच्या दाराने. तर योग्य त्या जोड्या काय करायच्या त्याच्यामध्ये अ आणि ब गटाच्या तुम्ही जुळवायच्या. स्वमत, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्व तुमच्या शब्दात लिहायचे ना, चार ते पाच ओळीमध्ये दोन गुणांचं असल्यामुळे की काय यांचं महत्व आहे मानवी जीवनामध्ये ते तुम्ही तिथे लिहायचं. त्याच्यानंतर पुढचा आकृती पूर्ण करा. तर प्रश्न तीन हा पूर्णपणे वेगळा. खालील फरक लिहा, व्यंगचित्र आणि हास्यचित्र या दोघांमध्ये काय फरक आहे ते तिथे लिहायचं. प्रश्न चार अ, खालील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखा व लक्षण लिहा. हा ही काव्यपंक्ती, याच्यात अलंकाराचं नाव आणि लक्षण, त्याचं काय लक्षण येतं ते लिहायचं आहे. पुढील शब्दांचा उपसर्ग बदलून विरुद्धार्थी शब्द लिहा. सापेक्ष, निरपेक्ष, त्याप्रमाणे अनातला काय येणार तो लिहायचा. हा, सुपीक, नापीक याप्रमाणे अनातला काय येणार ते तुम्ही तिथं लिहा. त्याच्यानंतर प्रश्न पाच आहे तो लेखन विभाग आहे. पाच ब, स्वपरिचय पत्र तयार करा. श्री छत्रपती शाहू विद्यालय कोल्हापूर आंतरशालेय खो खो संघात प्रवेश मिळण्याबाबत स्पर्धा, क्रीडा प्रमुख. तर हे काय करायचं, याच्यावरनं तुम्ही स्वपरिचय पत्र तयार करायचं आहे. एकूण चार गुण आहेत त्याला. तर अशा प्रकारे इथं वीस गुणांची जी तुमची प्रश्नपत्रिका आहे ती पूर्ण होते. यासारखीच आणखीन एक प्रश्नपत्रिका आपण मराठीची तयार केलेली आहे, त्याचाही तुम्हाला सराव होऊ शकेल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही दुसरी प्रश्नपत्रिका सुद्धा आहे ती बघू शकता. Okay, thank you.